जो घरात बसला तो मराठा कसला असे म्हणत मुंबईमध्ये मराठा बांधवांनी आपल्या टी शर्ट वरून आपल्या सगळ्या समस्त मराठा नेत्यांना एक जाहीर इशारा दिला होता. यातूनच एकनाथ शिंदे यांना देखील भाजपने या निकालाच्या नंतर एक थेट थेट इशारा देत एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला अजित पवारांना घरी बसण्यासाठी थेट थेट दणका दिलाय. मित्रांनो, नेमकी काय आहे महत्वाची बातमी? महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेसह अजित पवारांना क्लीन बोल्ड करत महाराष्ट्रातील या विजयाचा सध्या स्वतःला शिल्पकार म्हणून घेत महाराष्ट्रात सत्तेच्या ठिकाणाहून त्यांना काढले बाहेर. नेमकी काय आहे बातमी मित्रांनो, सविस्तर बघूया. आमदारांमुळे आणि मंत्र्यांमुळे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची अजित पवारांची कशी झाली पुरती गोची. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आमदार आणि खासदार यांच्या म्हणण्याप्रमाणे मनोज जरांगे पाटील यांना आरक्षण द्यायला हवं असं बहुतांश सत्ताधारी आमदारांचं म्हणणं होतं. परंतु या ठिकाणी मात्र एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे आमदार आणि मंत्री देखील याला उघड उघड पाठिंबा देत देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात एक रान उठवत होते. त्यालाच सपोर्ट म्हणून अजित पवारांचे आमदार आणि मंत्री देखील देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात नवीन गट तयार करण्याच्या तयारीमध्ये होते. याचाच फटका आता एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला समस्त भाजपकडून बसताना दिसतोय. भाजपने मात्र या आमदारांसह मंत्र्यांची आता हकालपट्टी करत सत्तेतूनच बाहेर सारत सध्या मित्रांनो सर्वात मोठी घडामोड पुढे आणली आहे. मुंबईमध्ये घडत असलेल्या दररोजच्या घडामोडी लक्षात घेता एकनाथ शिंदे कुठे होते? मराठा आरक्षणाचा मसुदा तयार करत असताना एकनाथ शिंदे स्वतः कुठे होते असा प्रश्न मराठा बांधव विचारू लागले होते. त्यावेळी मात्र एकनाथ शिंदेंना त्यांच्या मंत्र्यांना कोणत्याही प्रकारची उत्तरं देता येत नव्हती. मग कोणकोणते मंत्री, कोणकोणते आमदार यांना आता फडणवीस प्रचंड संतापून सत्तेच्या बाहेर काढू शकतात, या आमदारांच्या नावांची यादी देखील आपल्यापर्यंत सध्या येऊ लागली आहे. मित्रांनो, भाजपने बरोबर करेक्ट कार्यक्रम करत एकनाथ शिंदेंना या संपूर्ण श्रेयवादापासून बाहेर फेकलंय. अजित पवारांना देखील या श्रेयवादापासून बाहेर फेकत स्वतः आम्ही भाजपने हा मोठा निर्णय घेतलाय आणि समस्त मराठा बांधवांना आम्ही जिंकून दिलंय असं सध्या संदेश संपूर्ण महाराष्ट्रात पोहोच केलाय. मुंबईमध्ये आंदोलन चालू असताना हे आंदोलन कसं कसं हाताळायचं हा मोठा प्रश्न देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पडला असताना अजित पवार महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती होते.
एकनाथ शिंदे आपल्या साताऱ्यातील दरेगावी जाऊन बसले होते आणि संपूर्ण जबाबदारी भाजपवरती आणि देवेंद्र फडणवीस यांच्यावरतीच आलेली होती. इकडे मात्र भाजपा संतापली होती, देवेंद्र फडणवीस हे संतापले होते, कारण की सत्तेमध्ये सगळे असताना तुम्ही सगळी जबाबदारी माझ्यावरती कशी काय फेकली असं म्हणत थेट थेट शिंदेच्या मंत्र्यांना, आमदारांना, एकनाथ शिंदेंना, अजित पवारांना भाजपने झापल्याचं सध्या बोललं जात आहे. मग शेवटी मसुदा तयार करण्यात आला, GR तयार करण्यात आला. त्यावेळी मात्र शिंदेंना, अजित पवारांना कोणालाही न सांगता इकडे मात्र भाजपने आपलाच घोडा पुढे दामटवत मीच हे काम केलंय, आम्ही भाजपनेच हे काम केलंय असं दाखवण्याचा प्रयत्न केला. महाराष्ट्रात संदेश देखील त्याच प्रकारचा गेलाय. इकडे मात्र संजय राऊत यांनी देखील सध्या भाजपचं संपूर्ण देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक करत एकनाथ शिंदेसह अजित पवार यांच्यावर देखील जबरदस्त हल्लाबोल केला आहे. सत्तेमध्ये असताना तुम्ही या मराठा बांधवांच्या समस्या का सोडवल्या नाही? तुम्ही कुठे होते? तुम्ही 5 ते 6 दिवस मीडियासमोर का नाही आले? असा थेट थेट सवाल अजित पवारांना, एकनाथ शिंदेंना संजय राऊत यांनी विचारला आहे. तेव्हा त्यांच्याकडे बोलायला काहीच नव्हतं, परंतु मराठा बांधवांचा विजय हा देवेंद्र फडणवीस आणि भाजपमुळे झालाय असं देखील संजय राऊतांनी म्हटलंय. इकडे मात्र मराठा समाजासाठी हैदराबाद गॅजेट लागू झाल्यामुळे मराठ्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आनंदोत्सव जल्लोष सुरू केला असतानाच देवेंद्र फडणवीस यांनी मात्र आपली बाजू प्रत्यक्षपणे अतिशय जबरदस्त दामटवली आहे. इकडे मात्र सत्तेतून काढण्याच्या हालचाली अजित पवारांसह एकनाथ शिंदेंना सुरू झाल्या आहेत. कारण की जेव्हा स्वतः फडणवीस संकटामध्ये असताना, स्वतः सरकार संकटामध्ये असताना कोणत्याही प्रकारची भूमिका न घेता अखेर त्या जरांगे पाटलांच्या इथे जाऊन शिंदेचे आमदार, अजित पवारांचे आमदार त्यांना थेट थेट पाठिंबा जाहीर करत होते. त्यामुळे सरकार कोंडीत येत होते. शिंदेचा त्यांच्या आमदारावरती पूर्णपणे पूर्णपणे आधार नाही का? त्यांचे आमदार त्यांच्या हाताबाहेर गेलेत का? अजित पवारांचे आमदार त्यांच्या हाताबाहेर हाताबाहेर गेलेत का? असे भाजपचे काही नेते वर वर स्पष्टपणे बोलू लागले आहेत. यामुळे मात्र एकनाथ शिंदेची आणि अजित पवारांची कोंडी करण्यात भाजपा यशस्वी झाल्याचं चित्र आहे. इकडे मराठा बांधव मात्र एकनाथ शिंदे कुठे आहेत, अजित पवार कुठे आहेत असा प्रश्न सध्या सत्ताधारी पक्षांना विचारत होते. मात्र सगळ्या खेळीमध्ये फडणवीस यांनी बरोबर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा, अजित पवारांचा राजकीय गेम करत स्वतः मीच हा निर्णय घेतलाय, मीच मराठ्यांना आरक्षण देऊ शकतो हे पुढे दामटवलंय. एकनाथ शिंदे हे जेव्हा सत्तेमध्ये होते तेव्हा त्यांनी स्वतः हे मराठा आंदोलन हँडल केलं होतं. त्यावेळी त्यांना देवेंद्र फडणवीसांच्या कोणत्या सूचना येत होत्या ते देखील माहीत नाही. परंतु आता मात्र देवेंद्र फडणवीस यांना सत्तेच्या बाहेर लोटून आपणाला कसं या सत्तेच्या स्थानावरती, मुख्यमंत्री पदावरती येता येईल याची तजवीज एकनाथ शिंदेंनी केलेली असावी, म्हणूनच ते मराठा बांधवांच्या समस्यांसाठी सोडवण्यासाठी पुढे आपला चेहरा आणत नव्हते. जर या ठिकाणी देवेंद्र फडणवीस फेल ठरले तर आपल्याला पुन्हा मोठी संधी चालू होईल. केंद्रातील नेत्यांना दाखवता येईल की मराठा आरक्षण हँडल करताना देवेंद्र फडणवीस यांना जमलं नाही, तेव्हा माझ्या हातात जर सत्ता दिली तर हे मी आंदोलन अतिशय चांगल्या प्रकारे हँडल करू शकतो. अशा प्रकारचं प्लॅनिंग सध्या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचं असू शकतं. हा मोठा गौप्यस्फोट सध्या संजय राऊत यांनी केला आहे. संजय राऊत यांनी असंही म्हटलंय की एकनाथ शिंदेच्या आमदारांनी, मंत्र्यांनी जरांगे पाटलांच्या या आंदोलनाला भरीव अशी रसद पुरवली आहे. भाजपच्या विरोधात, हे सरकारच्या विरोधात एकनाथ शिंदेची शिवसेना ऍक्टिव्ह होती. सरकार आणि भाजपा कशी मोठ्या प्रमाणामध्ये संकटात सापडेल यासाठी त्यांनी बरोबर तजवीज केली होती, असा आरोप देखील संजय राऊत यांनी केला आहे. त्यामुळे भाजपचे नेते अडचणीत आले तर एकनाथ शिंदेंना सत्तेच्या ठिकाणी जाऊन मुख्यमंत्री पदाची लॉटरी मिळू शकते असा त्यांना अंदाज होता. परंतु झालं उलटच. एकनाथ शिंदेची मात्र गोची झाली. इकडे मराठीही जिंकले, भाजपाही जिंकली आणि आता अजित पवार आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला मात्र सत्तेतून बाहेर काढण्याच्या केंद्रातून हालचाली सुरू होतील का, असाच प्रश्न सध्या विचारण्यात येणार आहे. कारण की सत्तेच्या ठिकाणाहून एकनाथ शिंदे सोबत असताना संकटात जर सोबत नसतील तर त्यांना सत्तेत ठेवून काय फायदा, असे भाजपचे नेते वरवर प्रमाणे बोलू लागलेत. मित्रांनो, हा मोठा दावा सध्या केला जात आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये सत्तेतून बाहेर काढत एकनाथ शिंदेसह अजित पवारांना मोठा धक्का भाजपा देऊ शकते अशी सध्या शक्यता आहे. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतंय? महाराष्ट्राच्या राजकारणात आपण जर मराठा असाल, मराठा बंधू असाल तर आपण नक्कीच कमेंट करा. महाराष्ट्रात मराठ्यांना मिळालं आरक्षण हे टिकणार का, याबद्दल आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.